नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर मी आता इकडं आलते बरं का फिरायला. तर ह्या का हे झाड दिसलं अचानक. हे फळ मी लहानपणी खाल्लेले आहे, आम्ही शाळेत हे खायचा. तर ह्या काही फळ इतकं गोड लागतंय का ना, इकडे तुम्हाला धावते फळ कसले बघा हे फळ. हो का लय हो का गोड फळ आहे ती नुसती. हो का बघा जवळून बघा फळ लय गोड लागतंय बघा हे. कमेंटमध्ये सांगा हे फळ कशाचं आहे, झाड कोणचं आहे. गोड पण लागतंय आणि छान आहे. तुमचं चहा पाणी झालं का? आमचं व्हायचंय आणि आम्हाला चहा पाणी करायचं, आता घरी जायचं आहे आणि चहा पाणी नाश्ता व्हायचा आहे आमचा. तुमचं झालं का बघा. हो काही झाड कसले, हो का हे झाड कसं आहे बघा. हो का हे जे फळं, हो का हे फळ आहेत ह्या झाडाला. हो का सांगा जा, बोल जा, कमेंट करून सांगा हे झाड कशाचं आहे ते. तर आता मी आलते हो का इकडं फिरायला, व्हिडिओ हे काढले. तर आता आम्ही चाललोत. हो का इकडं आला होता आम्ही व्हिडिओ काढायला. तर आता जायचंय, दाजी आहे ते इथं उभारलेलं. आता जायचंय आम्हाला घरी, चहा पाणी व्हायचंय आमचं. तुमचं झालं का? तर चला आता घराकडे जाऊ. हो का इथं म्हशी आल्या ते चरायला म्हशी. आता घराकडे चाललो आम्ही. हो का दाजी मी. हो का रोडला लागलो आता आपल्या घराकडे जायचं. आता आलो आमच्या गल्लीत, इकडं घर आहे. दाजी पिशवी घ्यायला लागले तर आलो आता. आता घर आले आपले. चला पोरग बसलं येऊन.
पन्नास कुठे घेतलेत म्हणायचं?
अहो का चूल पिटविली, घरी आली, आता भाकरी करायला चालू आहे. डाळीच्या पोळ्या करायच्या का दाजी?
हो, डाळीच्या पोळ्या करा.
बरं, डाळीच्या पोळ्या करते. एवढी भाकर भाजू द्या, बायाला बी करते ना तुम्हाला. काय भाजीला आणायला जाणं झालं नाही, आता जायचंय भाजीला आणायला. तवर दाजी भाजीला आणायला जाऊ आपण. थोडीशी भाकरी केली तवर करते तुम्हाला डाळीची पोळी. आहो
बरं बरं.
गडबडीत आता भाजीला आणूस तर टाइम लय होईल, उशीर झालाय. आता भाकरी करते, पुन्हा भाजीला आणायला जाते. चहा पाणी नाश्ता तुमचा झाला वाटतं, आम्हाला उशीर झालाय आज लय.
हां, गाणं म्हण एखादं.
अहो काय म्हणता दाजी?
गाणं म्हणावं एखादं.
अयो आता गाणं सकाळ सकाळ बरं आहे. कोणचं म्हणावं? ये ग ये ग अंबिका करुणा मी देते विडा तुला ग पानाचा. ये ग ये ग रेणुका करुणा मी देते विडा तुला ग पानाचा. पोळायले भाकर लय. या पानाला लाविते चुना बाळ खेळू दे माझ्या अंगणा. या पानाला लाविते चुना बाळ खेळू दे माझ्या अंगणा. ये ग ये ग अंबिका करुणा मी देते विडा तुला ग पानाचा. या पानावरी ठेवते सुपारी अंबाली माझ्या घरी. या पानावरी ठेवते सुपारी येडामाई आली ती माझ्या घरी. अहो टेंबी आई आली ती माझ्या घरी. ये ग ये ग अंबिका करुणा मी देते विडा तुला ग पानाचा.
या पानावरी ठेवी ते कात. आई कांबाबाई, मी काय सांगते तुला, या संसारात संकट तर लय येतेत ग, म्हणून तुला मी काय सांगते अंबाबाई आई. या पानावरी ठेवी ते कात, अशीच राहू दे आंबा तुझी मला साथ. या पानावरी ठेवी ते कात, अशीच राहू दे देवी तुझी मला साथ. ये ग ये ग अंबिका, करुण मी देते विडा तुला ग पानाचा. ये ग ये ग येडा माई, करुणा मी देते विडा तुला ग पानाचा. एवढी भाकर भाजली की डाळीच्या पोळ्या करते दाजी. अहो थांबा तुम्ही थोडं जेवायला. हो का, डाळीची पोळी करायला आता गडबडीत अचानक भाजीला आणायला जायचंय आणि सारवायचं राहिले. पातळ केलं नाही, जास्त घट्ट झाले, चांगलं नाही केलं, कोणा घट्ट केलं, पातळ केलं बघा.